या राजकीय जीवनामध्ये कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता आणि तो ओळखला जातोय सुद्धा. यामध्ये शिवसेना फुटीनंतर उद्धव ठाकरे यांची शिवसेना व एकनाथ शिंदे यांची शिवसेना अशा शिवसेनेमध्ये दोन पक्ष पडले. यामध्ये कोकण कुणाकडे जाणार याची याचं लक्ष हे महाराष्ट्रभर सर्वांकडे होतं. चाकरमाने आणि कोकण हा चांगल्या पद्धतीने शिवसेना आणि कोकण असं समीकरण या निमित्तानं जुळलं होतं. त्यावेळेला आत्ताच्याच काही दिवसांपूर्वी घडलेल्या घडामोडी, शिवसेना फुटीनंतर उदय सामंत असतील, दीपक केसरकर असतील, असे दिग्गज नेते उद्धव ठाकरे यांना सोडून शिंदे सेनेत त्यांनी प्रवेश केला. त्याचबरोबर आत्ताच नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्यावेळे त्यानंतर राजन साळवी हे कोकणातील महत्त्वाचं नाव हे उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेकडे गेलं. शिंदेसुद्धा कोकणामध्ये चांगल्या पद्धतीने शिवसेना वाढवत असल्याचं आपल्याला कळतंय, पण उद्धव ठाकरे यांना कोकणामध्ये पूर्णपणे गळती लागल्याचं आपल्याला निदर्शनास येते. यामध्ये आताच भास्कर जाधव जे शिवसेना गटनेते आहेत ते शिवसेना उद्धव ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. पण उद्धव ठाकरे यांना भास्कर जाधव जय महाराष्ट्र करतील का हेच पाहण्याची गरज आहे. भास्कर जाधवांमुळं उद्धव ठाकरेंना किती कितपत नुकसान होतं आणि एकनाथ शिंदे यांना यांचा कितपत पक्षाला चांगल्या पद्धतीने उभारी मिळते हे पाहण्याची गरज आहे. भास्कर जाधव एक ट्रक चालक ते या राज्याचे मंत्री गटनेते असा भास्कर जाधव यांचा प्रवास आहे. भास्कर जाधव हे गुहागर मतदारसंघाचे आत्ताचे विद्यमान आमदार आहेत, शिवसेना नेते आहेत, शिवसेना विधिमंडळ गटनेते म्हणून भास्कर जाधवांची नुकतीच निवड झालेली आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांचे एक चांगले अभ्यासू नेते म्हणून भास्कर जाधवांकडे पाहिलं जातं. त्याचबरोबर वैभव नाईकसुद्धा उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार असं बोललं जात आहे. वैभव नाईक हे सुद्धा उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्याचबरोबर नारायण राणे यांचा पराभव करून दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये वैभव नाईक यांनी गुलाल लावलेला होता आणि वैभव नाईक यांचंसुद्धा कोकणामध्ये चांगल्या पद्धतीनं वर्चस्व आहे. पण उ वैभव नाईक हे उद्धव ठाकरेंना सोडणार नाहीत असं सोशल मीडियाच्या माध्यमातून कळतंय. आणि भास्कर जाधवसुद्धा आपली भूमिका काय घेतात हे पाहण्याची गरज आहे. पण भास्कर जाधव एक चांगल्या पद्धतीनं ताकद असलेला नेता म्हणून भास्कर जाधव यांच्याकडे पाहिलं जातं. एक अभ्यासू भाषण विधिमंडळामध्ये जर कोण करत असेल तर ते भास्कर जाधव यांचं नाव घेतलं पाहिजे. कारण कोणतंही भाषणामध्ये आपल्या कायदेशीर भाषण व आपल्या या राज्यामध्ये ते माजी राज्यमंत्री राहिलेले आहेत व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दीर्घ चांगल्या पद्धतीचं प्रदेशाध्यक्षपदसुद्धा त्यांनी भूषवलेलं आहे. म्हणून भास्कर जाधव हे उद्धव ठाकरे यांना सोडणार की नाही हे पाहण्याची गरज आहे. पण आत्ताच्या घडामोडीनुसार कळतं की उद्धव ठाकरे यांच्यासोबत भास्कर जाधव राहतील आणि शिंदे सेनेचा हा भास्कर जाधव यांना घेणार घेन घेन उदय सामंत जे म्हणतात की आम्ही भास्कर जाधव यांना आमच्या शिवसेनेत घेतोय, हा कुठेतरी प्लॅन त्यांचा सक्सेसफुल होणार सक्सेसफुल होणार नाही असं या निमित्ताने दिसतंय. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघण्याची गरज आहे की भास्कर जाधव उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राहतील की एकनाथ शिंदे यांच्यासोबत जातील.